छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. तर आज मराठा पाटील युवक समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शिवप्रेमी, शंभूप्रेमी व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. मोटारसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. यावेळी विविध राजकीय व सामाजिक संघटनेच्या वतीने ठिकठिकाणी मोटारसायकलचे स्वागत करण्यात आले. सदर मोटारसायकल रॅलीचा समारोप मराठा पाटील सभागृहात करण्यात आला. मराठा पाटील युवक समितीच्या वतीने दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये आरोग्य तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, ना नफा ना तोटा तत्वावर रुग्णवाहिका, रक्तदान शिबिर, गरजूंना आर्थिक मदत तसेच वधूवर पुस्तिका असे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात.
मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून मागील सतरा वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात येते. यावर्षी सुद्धा अठरा पगड जाती, बारा बलुतार बारा बलुतेदारांना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांची रॅली अतिभव्य रूपात खामगाव शहरात आम्ही आज काढली. रॅलीमध्ये शेकडो महिला, हजारो युवक या रॅलीची एक शान म्हणून होते. कळकळत्या उन्हात संभाजी राजांचे जयघोष करत मराठा पाटील युवक समितीची, सकल मराठाची आणि सर्व जाती धर्माची रॅली आज खामगावकरांनी अनुभवली. याच याच पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची मिरवणूक सुद्धा संध्याकाळी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत असते. जवळपास सतरा अठरा वर्षापासून सतरा वर्षापासून सकल मराठाच्या वतीने सकाळी टू व्हीलर रॅली आणि संध्याकाळी मिरवणूक हे मोठी थाटात माटात केल्या जाते. या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात युवक समितीच्या माध्यमातून अठरा पगड अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारासोबत घेऊन मोठ्या उत्साहात युवक समितीच्या वतीने रॅली काढण्यात आली.
Follow Use O T T News. Thanks for watching.
देशाला नवा सरन्यायाधीश लाभला असून महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्याचे सुपुत्र न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून आज शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत दिल्लीतील राष्ट्रपती भवनात पार पडलेल्या या शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण अमरावती जिल्हा न्यायालयातील बार असोसिएशनमध्ये करण्यात आले होते. शपथ घेताच वकिलांनी टाळ्यांच्या गजरात आनंद व्यक्त केला. परिसर ढोल ताशांच्या गजरात निनादला. मिठाई वाटून आनंद साजरा करण्यात आला. संपूर्ण बार परिसर दिवाळीसारखा उजळून निघाला. वरिष्ठ वकील वासुदेव नवलानी यांनी भावना व्यक्त करत म्हटले, भूषण गवई यांना आपण नेहमी साधेपणाने कोर्टात येताना पाहिले. आज ते सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर पोहोचले ही केवळ अभिमानाची नाही तर प्रेरणादायी गोष्ट आहे.
अमरावती जिल्ह्यासाठी हा ऐतिहासिक क्षण ठरला आहे. गवई यांची ही निवड सामाजिक न्यायासाठी झगडणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि नव्या पिढीतील वकिलांना प्रेरणा देणारी ठरते.
Follow use O T T News. Thanks for watching.
मध्य प्रदेशचे सामाजिक न्यायमंत्री कुंवर विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटच्या वतीने लोणार तहसील कार्यालयावर जोरदार आंदोलन करून राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. पाकिस्तानी दहशतवाद्यांची बहीण दहशतवाद्यांना मारायला पाठवली असे वक्तव्य मंत्री शहा यांनी केल्याचा आरोप आहे. यास धार्मिक द्वेष व भारतीय सैन्याचा अपमान मानून आंदोलन करण्यात आले. डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी मंत्री शहा यांना पदावरून हटवण्याची व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
Follow use O T T News. Thanks for watching.
रायगडमध्ये प्रेम प्रकरणातून दुहेरी मृत्यू, नर्सची हत्या करून तरुणाची आत्महत्या. सुधागडमधील नर्सिंग होममध्ये खळबळजनक घटना. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील परळी येथील राजेंद्र पॉलिटेक्निक नर्सिंग होममध्ये प्रेमसंबंधांच्या वादातून हृदयद्रावक घटना घडली. शेखर संतोष दुधाने राहणार दुधानेवाडी याने नर्स पौर्णिमा अनंत देसाई हिची कोयत्याने निर्घृण हत्या केली आणि नंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. दोघात पूर्वी प्रेमसंबंध होते, मात्र अलीकडे वाद वाढले होते. घटनेची माहिती मिळताच पाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन तपास सुरू आहे. या घटनेनंतर रुग्णालयाबाहेर गर्दी झाली व काही वेळासाठी पाली खोपोली मार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली.
Follow use O T T News. Thanks for watching.
Buldhana शहरातील मिर्झानगर परिसरात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत पाच घरे पूर्णपणे जळून खाक झाली. या आगीत घरातील संपूर्ण साहित्य, भांडी, दागिने, रोख रक्कम यासह व्यवसायासाठी ठेवलेले कपडे व चप्पल बुटांचा मोठा साठाही भस्मसात झाला. परिणामी संबंधित पाच कुटुंबे रस्त्यावर आले असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त कुटुंबांची पाहणी केली व त्यांना मानसिक आधार दिला. तुपकरांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता आणि तहसीलदार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून तत्काळ पंचनामे करून मदतीचे प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना दिल्या. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याने ही बाब शासनाने गांभीर्याने घ्यावी अशी मागणी करत तुपकरांनी संबंधित कुटुंबांना भरीव नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
बुलढाणा शहरातील मिर्झानगर परिसरातल्या पाच घरांना या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे आणि संपूर्ण पाचीच्या पाची घरं ही उद्ध्वस्त झालेली आहे, जळून खाक झालेली आहे. फक्त माणसं वाचले आणि माणसांच्या अंगावरचे कपडे तेवढे राहिलेले, बाकी पूर्ण घरातलं सामान, हे छोटे व्यावसायिक होते, त्यांच्या घरामध्ये कोणाचा चपलांचा माल होता, कोणाच्या घरात कपडे होते आणि घरातलं पूर्ण सामान, घरात असलेली कॅश, सोनं बिनं सगळं त्या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे.
शासनाला आमची विनंती आहे की विशेष बाब म्हणून या पाची कुटुंबाला शासनाने भरीव स्वरूपाची मदत केली पाहिजे आणि महावितरणच्या चुकीमुळं, शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे, त्यामुळे महावितरणने या पाची कुटुंबांना मदत केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या पाची कुटुंबाला विशेष बाब म्हणून मदत करावी ही सगळ्या नागरिकांच्या वतीनं आमची त्यांना विनंती आहे.
बोलो.
मेरा नाम रफीक शाह दरबार शाह, इकबाल नगर, मिर्ज़ा नगर में रहता हूँ मैं. हमारे घर पूरे जल गए, पाँच जनों के, पाँच पाँच परिवार, पाँच घर. और मेरा इसका बिजनेस है, चपला का धंधा करता हूँ बाजार के अंदर. मेरा चपला का माल पूरा और पूरा घर का पूरा सामान, कुछ भी बाकी नहीं रहा.
मेरा नाम मोहम्मद सोहेल मोहम्मद कलीम है. मैं यहाँ पर पिछले बारह साल से रहता हूँ. कल रात शॉर्ट सर्किट के कारण हम सबके घर जल चुके हैं. हम यहाँ पर पांच फैमिली रहते हैं. हमें शासन से सिर्फ इतना ही चाहिए कि हमें जो नुकसान हुआ है उसका मुआवजा हमें मिले.
एकदम correct.
Follow News, O T News. Thanks for watching.